नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की सायली आणि अर्जुन महिपत शिकरेंच्या घरी अगदी सुखरूप पोहोचलेले असतात. तर आता सायली अर्जुनला म्हणते की साक्षीची रूम वरती आहे, आपल्याला वरती जाऊनच चेक करावं लागेल. तर अर्जुन सायलीला म्हणतो, आपण जर इथे आलोच आहोत तर मी महिपत शिकरेची रूमही चेक करतो, तिथे नक्कीच काहीतरी पुरावा हाती लागेल. तू एक काम कर, तू साक्षीची रूम चेक कर, मी महिपत शिकरेंची. असं म्हणत आता सायली आणि अर्जुन दोघंही दोघांच्याही रूममध्ये काही पुरावा सापडत आहे का हे शोधायचं ठरवतात. आता अर्जुन महिपत शिकरेंच्या रूममध्ये हँडग्लोव्ज घालून काही पुरावा सापडत आहे का ते शोधायला सुरुवात करतो. तर दुसरीकडे सायली आता साक्षीच्या रूममध्ये शोधायला सुरुवात करते. आता ज्यावेळी सायली कपाट खोलायला जाते त्यावेळी सायलीच्या लक्षात येतं की कपाट तर लॉक आहे, परंतु कपाटाच्या चाव्या कुठे असतात हे सायलीला ठिकाण माहीत असल्यामुळे सायली चाव्या घ्यायला जाते, परंतु त्या ठिकाणी चाव्या नसतात. आता सायली विचार करते की साक्षीने नक्की चाव्या कुठे ठेवल्या असतील आणि म्हणूनच सायली चाव्या शोधू लागते. तर दुसरीकडे अर्जुन एक एक पुरावा हाती लागावा यासाठी प्रत्येक वस्तू अगदी निरखून पाहत असतो. तर दुसरीकडे सायलीच्या हाती काही चाव्या लागत नसतात. इकडे महिपत शिकरेंनी जी बॅग ठेवलेली असते ती बॅग अर्जुन खोलून पाहतो तर त्यामध्ये भरपूर असे पैसे असतात. अर्जुन ते सर्व पैसे पाहतो आणि पुन्हा एकदा त्याच ठिकाणी ठेवतो. तर दुसरीकडे सायली प्रत्येक टेबलची ड्रॉवर चेक करत असते, परंतु कुठल्याही ड्रॉवरमध्ये सायलीला चावी सापडत नसते. तर इकडे अर्जुन महिपत शिकरेंची प्रत्येक फाईल चेक करून पाहत असतो. सायलीची इकडे धावपळ उडालेली असते की नक्की चावी कुठे शोधावी. तर इकडे अर्जुनच्या हाती महिपत शिकरेच्या अशा असंख्य गोष्टी लागतात की ज्यांची आतापर्यंत कोणाला कल्पनाही नसते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं प्रतिमा त्या पूर्णपणे खचून गेलेल्या असतात. आता रविराज सर प्रतिमा आत्यांना सावरण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणू लागतात, प्रतिमा अगं तूच जर असा धीर सोडलास तर कसं होणार सांग बघू. परंतु प्रतिमा आत्या काहीच बोलत नाहीत. तर सुमंत काकू म्हणू लागतात, भाऊजी बोलतायत ते अगदी खरं आहे, वहिनी तुम्ही असा धीर सोडू नका. अहो तुम्हीच बघा ना, तुमच्या चेहऱ्यावर एकही डाग नाहीये, कारण तुमची ट्रीटमेंट पूर्ण झाली आणि त्याचा फायदाही तुम्हाला झाला. तसाच याही ट्रीटमेंटचा फायदा होईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही सर्वजण आहोतच ना तुमच्यासोबत. तर प्रतिमा आत्या म्हणतात, सुमन अगं ही ट्रीटमेंट गेली कित्येक महिने सुरू आहे तरीसुद्धा माझ्यावर काही परिणाम होत नाही, उलट मी सगळं काही विसरू लागली आहे. मी पहिल्यापेक्षा आता सगळंच काही विसरू लागले, याच गोष्टीचं मला वाईट वाटत आहे. रविराज सर म्हणतात, प्रतिमा अगं असं कसं बोलून चालेल सांग ना. अगं ज्यावेळी आपण चार पावलं पुढे जात असतो त्याचवेळी समजा दोन पाऊल मागे आलो तर असं समजायचं की आपण दोन पाऊल तरी पुढे आलोच आहोत. त्यामुळे तू असा विचार नको करूस. आणि हो, ट्रीटमेंट पूर्ण होईपर्यंत तुला त्रास होईल, परंतु एक दिवस तुला सगळं काही आठवेल. आता या संधीचा फायदा घेत नागराज म्हणू लागतो, अगदी बरोबर बोलत आहे दादा. वहिनी, तू अजिबात घाबरू नकोस आणि डॉक्टर श्रद्धा जोशी यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. त्यांची ट्रीटमेंट तुला नक्कीच बरं करेल. आणि वहिनी, एक गोष्ट लक्षात ठेव, आता घरात कुठेही फिरत असताना, काहीही करत असताना तुझ्यासोबत आमच्यापैकी एक जण कायम असेल. आता हे ऐकल्यानंतर प्रतिमा आत्यांना धक्काच बसतो. आता नागराज पुढे म्हणतो, म्हणजे तुला काही विसरल्यासारखं वाटायला नको. तर आता प्रतिमा आत्या चिडतात आणि म्हणतात, म्हणजे तुम्ही तुमची कामं सोडून माझ्या मागे पुढे करणार आहात आणि मी सर्व काही विसरत जाणार आहे आणि या सगळ्यामुळे तुम्हाला त्रास होणार आहे. अजून किती दिवस हे चालू राहणार आहे? मला या सगळ्याचा खरंच खूप कंटाळा आला आहे. मला माझा भूतकाळ आठवायला हवा. मला बरं व्हायचं आहे. रविराज सर प्रतिमा आत्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतात, परंतु प्रतिमा आत्या पूर्णपणे बिथरून गेलेल्या असतात आणि याचाच म नागराजला मात्र खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे महिपत शिकरेंच्या ड्रॉवरमध्ये असणारी हत्यारं पाहून अर्जुनला मात्र धक्काच बसतो. अर्जुन एक एक वस्तू पाहतो आणि म्हणू लागतो, महिपत शिकरे क्रिमिनल आहे हे तर मला माहीतच आहे, परंतु एवढी हत्यारं आणि एवढे पैसे घरात ठेवत असेल याची मात्र कल्पनाही नव्हती. परंतु आता आम्हाला पुरावा तर शोधावाच लागेल. आता महिपत शिकरे किती डेंजर व्यक्ती आहे याची चाहूल अर्जुनलाही लागलेली असते. तर दुसरीकडे सायलीचा शोध मात्र चालूच असतो आणि शेवटी सायलीचा शोध पूर्ण होतो. साक्षीच्या बेडखाली सायलीला तिच्या चाव्या मिळतात आणि त्याच चाव्यांच्या आधारे आता सायली कपाट उघडत असते. तर दुसरीकडे अर्जुनलाही महिपत शिकरेंच्या चाव्या मिळालेल्या असतात. अर्जुनही महिपत शिकरेंचं कपाट उघडून त्यामध्ये काय मिळत आहे याचा शोध चालू केलेला असतो. एक एक फाईल अगदी अर्जुन निरखून तपासून पाहत असतो. तर त्याचवेळी आता तिथे असणारे दागिने अर्जुन प्रत्येक दागिना पाहत असतो की कुठल्या दागिन्यांमध्ये ते लॉकेट मिळतंय का, आणि प्रत्येक दागिने पाहत असताना अर्जुनचा लक्ष तिथे असणाऱ्या एका गाठोड्याजवळ जातो. आता ते गाठोडं नक्की कशाचं असेल असा विचार अर्जुनच्या मनात येताच ते गाठोडं अर्जुन पाहायला जातो. अर्जुन त्या गाठोड्याला हात लावणार, परंतु त्याचवेळी सायलीने अर्जुनला आवाज दिलेला असतो, अहो इकडे येता का? आता मात्र अर्जुन कपाट लॉक करतो आणि तिथून निघून जातो. तर दुसरीकडे सायलीने पूर्ण पसाराच केलेला असतो. अर्जुन विचारतो, काही सापडलंय का? तर सायली म्हणते की हो सापडलं. असं म्हणत सायली आता अर्जुनच्या हातामध्ये एक चैन देते, परंतु त्या चैनमध्ये असणारं लॉकेट मात्र भलतंच असतं. अर्जुन म्हणतो, हे तर लॉकेट वेगळंच आहे. आता सायली अर्जुनला कसं आणि काय शोधावं काहीच कळत नसतं. सायली म्हणते, तुम्हाला महिपत शिकरेंच्या रूममध्ये काही सापडलंय का? अर्जुन म्हणतो, नाही, तिथे तर काहीच हाती लागलं नाही. तर सायली म्हणते, बरं ठीक आहे, तुम्ही इथेच थांबा आणि मला मदत करा. आता सायली आणि अर्जुन दोघंही मिळून साक्षीची रूम चेक करत असतात. तर दुसरीकडे साक्षी आणि प्रियाला बोलत असताना प्रतापरावांनी रंगेहात पकडलेलं असतं. आता प्रतापराव प्रियाला जाब विचारत म्हणतात, प्रिया अगं तू तर काय म्हणाली होतीस की या मुलीसोबत माझी कुठलीही मैत्री नाही. अगं तू तसं कोर्टातही म्हणाली होतीस की साक्षीसोबत माझी मैत्री नाही. आता प्रियाला तो क्षण आठवतो. आता या सगळ्याची मजा मात्र चैतन्य घेत असतो. साक्षी रागाने चैतन्याकडे पाहते. तर इकडे प्रतापराव प्रियाला म्हणतात, अगं तन्वी मी तुला विचारत आहे, अगं तुझी साक्षीसोबत मैत्री नाही असंच तू म्हणाली होतीस ना, आणि आता तर तू तिच्यासोबत अशी घट्ट मैत्री असल्यासारखी बोलत आहेस. तर प्रिया म्हणते, नाही बाबा असं काही नाही. साक्षी मात्र काहीच बोलत नसते. आणि त्याचवेळी तिथे कल्पनाताई आणि अश्विनही येतो. तर प्रतापराव म्हणतात, तन्वी अगं मी तुला काय विचारतेय, तुला काहीच वाटत नाहीये का? अगं तू कोणासोबत बोलतेस कळतंय का? ज्या माणसाने सुभेदारांना त्रास दिलाय त्याच माणसांसोबत तू आज बोलत आहेस. अगं ज्यांच्यामुळे आपल्याला काय काय सहन करावं लागलंय हे सगळं काही विसरली आहेस का? अगं जी माणसं तुझ्या नवऱ्याच्या जीवावरही उठली होती त्याच माणसांसोबत आज बोलताना तू सगळं काही विसरून गेली आहेस का? तर कल्पनाताई म्हणतात, तन्वी अगं मी हे काय ऐकतेय, तू ह्या साक्षीसोबत बोलत होतीस, तुला काहीच वाटत नाहीये का? परंतु तू का बोलत होतीस याचं कारण आम्हाला कळेल का? कारण याचं स्पष्टीकरण तुझ्याजवळ नक्कीच असेल. तर आता साक्षी म्हणते, तन्वी मी तुला एक मदत केली काय, आणि आता तर तुम्ही सर्वच जण तोच विषय घेऊन बसलात. खरंच आयुष्यात तुला मदत करून खूप मोठी चूक केली. असू देत, तुमचा हा फॅमिली ड्रामा चालू, त्यामध्ये मला इंटरेस्ट नाही, असं म्हणत आता साक्षी कल्पनाताईंकडे रागाने पाहते आणि तिथून निघून जाते. तर त्यानंतर आता अश्विन प्रियाचा हात पकडतो आणि जाब विचारत म्हणतो, तन्वी तुला कळतंय का, तुला त्यांच्यासोबत बोलायची काय गरज होती? तू त्या साक्षीसोबत काय बोलत होतीस? मॉम आणि डॅड तुला काय विचारत आहेत? तुला प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल. कल्पनाताई म्हणतात, तन्वी तुला सांगावंच लागेल. प्रतापराव म्हणतात, कल्पना तुला माहीत नाहीये, त्या दोघांना बोलताना तू पाहिलं नाहीयेस, परंतु मी पाहिलंय ना, ही दोघं अशी बोलत होती की या दोघांची अगदी घट्ट मैत्री आहे, एकमेकांच्या हातावर टाळ्या देत हसत खेळत बोलत होती आणि म्हणूनच मला काहीच कळत नाही. मला अजूनही वाटत नाही की हिची साक्षीसोबत मैत्री नाही. मला अजूनही खात्री आहे की या दोघांची नक्कीच मैत्री आहे. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन साक्षीचा एक एक दागिना चेक करून पाहत असतात, परंतु त्यामध्ये काहीच सापडत नसतं. सायली म्हणते, अहो इथे तर भरपूर दागिने आहेत, त्यामुळे आपल्याला प्रत्येक दागिन्यांचा बॉक्स चेक करावा लागेल. तर दुसरीकडे प्रतापराव कल्पनाताईंना म्हणतात, कल्पना अगं तुला कळतंय का, ज्या माणसांचा आपण रागराग करतोय, ज्या माणसाने आपले जीव घेण्याचाही प्रयत्न केला, त्याच माणसाच्या मुलीसोबत आज तन्वी बोलत होती आणि आज तर तिला मी रंगेहात पकडला आहे. कल्पनाताईंना खूप राग आलेला असतो. प्रिया म्हणते, नाही असं काही नाही आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. अश्विन म्हणतो, मग सांग ना, तू तिच्यासोबत का बोलत होतीस? तुला तर सांगावंच लागेल, एवढा वेळ आम्ही सर्वजण तुला काय विचारतोय.
चैतन्य म्हणतो, हो ना, मी सुद्धा त्याच गोष्टीची वाट पाहत आहे. तन्वी, तू नक्की काय सांगतेस? अगं तूच तर कोर्टात म्हणाली होतीस ना की तुझी आणि साक्षीची मैत्री नाही आहे, आणि आज तर चक्क तुम्हा दोघांना आम्ही बोलताना पाहिलंय. नक्की याचं काय कारण असेल? असं कुठलं महत्त्वाचं कारण होतं की तुला साक्षीसोबत बोलावं लागलं? आता मात्र प्रियाला अश्विनचाही खूप राग आलेला असतो. प्रतापराव तिला सगळ्या घटनांची आठवण करून देतात. अश्विनचं झालेलं ॲक्सिडंट हे सगळं काही महिपत शिकरेंमुळेच घडलेलं असतं. या सगळ्याची आठवण करूनही प्रिया मात्र काहीच बोलायला तयार नसते. कल्पनाताई म्हणतात, तन्वी अगं तुला कळतंय का आम्ही तुला काय विचारतोय? तू काहीच का बोलत नाहीयेस? आता सर्वच जण चारही बाजूने प्रियाला प्रश्न विचारू लागतात, परंतु प्रियाकडे मात्र कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नसतं. प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते आणि त्याचवेळी ऑर्गनायझर आवाज देत म्हणतात, लेडीज अँड जंटलमन, तुम्हा सगळ्यांना एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे आणि म्हणूनच तुम्ही सर्वांनी एकत्र यावं. आता त्याच संधीचा फायदा घेत प्रिया म्हणते की आपल्याला तिथे बोलावत आहेत, आपल्याला जायला हवं. परंतु सर्वांच्या मनात मात्र प्रियाविषयी राग निर्माण झालेला असतो. आता सर्वच जण एकत्र येतात. त्यावेळी ऑर्गनायझर त्यांचं भाषण देऊ लागतात. ते सर्वांचं कौतुक करू लागतात. प्रत्येक व्यक्तीबद्दल ते सर्वांना सांगत असतात. त्याचवेळी आता प्रियाचं लक्ष जातो तर ते एवढ्या गर्दीमध्ये सायली आणि अर्जुन मात्र तिला कुठेच दिसत नाहीत. प्रिया मनाशीच म्हणते की सर्व सुभेदार माझ्या गळ्यापर्यंत फास घेऊन आले होते, परंतु हा फास आवळायला सायली अर्जुन कसे नाही आलेत? म्हणजे सायली अर्जुन इथे नाही आहेत का? कुठे गेली असतील सायली अर्जुन? जर सायली अर्जुन इथे नाही तर मग कुठे आहेत? तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन साक्षीचे प्रत्येक दागिने तपासून पाहत असतात, परंतु त्या कुठल्याही दागिन्यांमध्ये त्यांना एस अक्षराचा तुकडा मिळत नसतो. अर्जुनला काय करावं काहीच कळत नाही. अर्जुन म्हणतो, आधी चैतन्याला विचारतो की सगळं काही तिथे ठीक आहे ना? चैतन्याचा मेसेज वगैरे तर आला नाही आहे ना? म्हणून अर्जुन मोबाईल चेक करतो, परंतु चैतन्याचा काहीही मेसेज आलेला नसतो. आता सायली अर्जुनला विचारते, तुमचा मोबाईल सायलेंटवर आहे ना? तर अर्जुन म्हणतो की हो. सायली म्हणते, आपला शोध आपल्याला सुरूच ठेवावा लागेल. अर्जुन म्हणतो, अजूनही आपल्या हाती लॉकेट लागलं नाही आहे. मी चैतन्याला मेसेज करून सांगतो की तू तिथे लक्ष ठेव, सगळं काही ठीक असेल ना, आणि जर काही वेगळं जाणवलं तर लगेच आम्हाला फोन कर. आता अर्जुन चैतन्याला मेसेज करत असतो आणि त्याचवेळी सायली अर्जुनला आवाज देते आणि म्हणते, अहो हे बघा तिजोरी. तर अर्जुन म्हणतो, तिजोरी तर आहे, परंतु तिजोरीची चावी कुठे आहे? आता सायली आणि अर्जुन चावी शोधू लागतात. तर दुसरीकडे अश्विन आणि प्रिया एका ठिकाणी बसतात. तर आता अश्विन प्रियाला म्हणतो, साक्षी आणि तू नक्की काय बोलत होता आणि तू साक्षीसोबत काय बोलत होती सांग ना. तू अजूनही आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही आहेस तन्वी. तर प्रिया नाटक करत म्हणते, अश्विन अरे काय उत्तर देणार सांग ना. एखादी जर ओळखीची व्यक्ती मिळाली तर आपण हाय हॅलो कसा आहेस कशी आहेस असं विचारतोच ना, तसंच मीही बोलली कशी आहेस, तुमचा स्टॉल कसा चालला आहे, खूप छान आहे, एवढंच बोलली, बाकी काही नाही. अश्विन अरे प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. अश्विन म्हणतो, बरं ठीक आहे, डॅडचं बोलणं मनाला लावून घेऊ नकोस, कदाचित त्यांचा गैरसमज झाला असावा.
तर प्रिया नाटक करत म्हणते, नाही अश्विन, अरे तू काळजी करू नकोस, मी बाबांचं बोलणं मनाला नाही लावून घेतले, कारण ते शेवटी बाबा आहेत, मला बोलणारच आणि तसंही ते काही माझ्याशी रागात बोलले नव्हते, त्यामुळे मला त्यांच्या बोलण्याचं वाईट नाही वाटलं. परंतु त्या ठिकाणी अर्जुन असता तर त्याने मला सोडलंच नसतं. परंतु कुठे आहेत सायली अर्जुन, कुठेच दिसत नाही आहेत. तर अश्विन म्हणतो, ते घरी गेले आहेत, सायली वहिनीचं डोकं दुखत होतं ना, म्हणूनच दादा आणि वहिनी घरी गेले आहेत. आता हे ऐकल्यानंतर प्रियाला धक्काच बसतो. प्रिया म्हणते घरी? तर अश्विन म्हणतो की हो, ते दोघे घरी गेले आहेत, परंतु म्हणाले आहेत की कोणाला सांगू नको. तर प्रिया म्हणते का? तर अश्विन म्हणतो, अगं इथे जर कोणाला ऑर्गनायझरला वगैरे कळालं तर त्यांना किती वाईट वाटेल, म्हणूनच ते म्हणालेत की कोणाला सांगू नकोस. तर प्रिया म्हणते, अश्विन मी कशाला कोणाला सांगेन. परंतु या दोघांचं बोलणं आता चैतन्याने ऐकलेलं असतं. चैतन्य मनाशीच म्हणतो की अर्जुन आणि सायली वहिनी नाहीत हे तन्वीच्या लक्षात आलंय, हे आता मला अर्जुनला फोन करून सांगावंच लागेल. तर दुसरीकडे सायली अर्जुन सगळीकडे काही मिळत आहे का हे चेक करत असतात, आता चाव्या शोधत असतात आणि त्याचवेळी चैतन्य आता अर्जुनला फोन करत असतो, परंतु अर्जुनने फोन टेबलवर ठेवल्यामुळे आणि सायलेंटवर असल्यामुळे अर्जुनला मात्र फोन आलेला काहीच माहीत नसतो. आता सायली तिजोरी खोलून पाहण्याचा प्रयत्न करत असते, तर इकडे अर्जुनला चैतन्य सतत फोन करत असतो, परंतु अर्जुनला मात्र आपला फोन वाजत आहे याची जाणीवही नसते. आता अर्जुन आणि सायली लॉकेटच्या शोधात असतात, तर इकडे चैतन्य फोन करूनही अर्जुनला काही माहीत नसल्यामुळे शेवटी चैतन्य मेसेज करतो की आता प्रियाला कळालं आहे की तुम्ही इथे नाही आहात आणि म्हणूनच महिपत शिखरे आणि साक्षी तिथे येण्या अगोदरच तुम्ही त्यांच्या घरातून लवकरात लवकर बाहेर पडा. परंतु हा मेसेजही अर्जुनने वाचलेला नसतो. तर दुसरीकडे अर्जुन आता महिपत शिखरे आणि साक्षी यांच्यावर लक्ष ठेवून असतो. त्याचवेळी प्रतापराव येतात आणि विचारतात, अरे चैतन्य तू असा एकटा इथे काय करतोयस? चैतन्य म्हणतो, काही नाही, अर्जुन नाही ना म्हणून बोर झालोय. प्रतापराव म्हणतात, अर्जुन नसला म्हणून काय झालं, मी तर आहेच ना, अरे चल ना, बाहेर एक खूप छान स्टॉल लागलाय, आपण बघायला जाऊयात का? चैतन्य मनाशीच म्हणतो, आता जर काकांसोबत स्टॉल बघायला गेलो तर साक्षी आणि महिपत शिखरेंवर लक्ष कोण ठेवणार? तर आता चैतन्य त्यांना काहीतरी थापा मारण्याचा प्रयत्न करतो आणि थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. चैतन्य म्हणतो, काका इथे एक दागिन्यांचा खूप छान स्टॉल लागलाय, मी तिथे बघून येऊ का? प्रतापराव म्हणतात, अरे आपल्याला सगळे दागिने तर पाहायचेच आहेत, पण अगोदर आपण तिकडचे स्टॉल पाहू, म्हणजे ते स्टॉल पाहिल्यानंतर आपण इथले स्टॉल तर नक्कीच पाहणार आहोत. आता काहीही करून चैतन्याला तिथून जायचं असतं, परंतु प्रतापराव काही त्याची सुटका करत नाहीत. तर दुसरीकडे आता महिपत शिखरे सायली अर्जुन कुठेच दिसत नसल्यामुळे त्यांचा शोध घेत असतात. त्याचवेळी त्या ठिकाणी साक्षी येते आणि म्हणते, अण्णा मी तुम्हाला म्हणाले होते की मी जास्त वेळ इथे नाही थांबू शकत आणि आता गर्दीही वाढू लागली आहे, मला इथे कोंडल्यासारखं वाटत आहे, माझा श्वास गुदमरत आहे, अण्णा प्लीज आपण इथून निघूयात.
तर आता महिपत शिखरे म्हणतात, परंतु ते सुभेदारांचं जोडपं इथे दिसत नाहीये, त्यांचा शोध घ्यावा लागेल. तर साक्षी म्हणते, अण्णा अहो आपण इथे असू किंवा नसू याने त्यांना काय फरक पडतोय, प्लीज अण्णा तुम्ही इथून चला. महिपत शिखरे म्हणतात, अगं थांब, त्या चिचुंद्रीला तरी सांगतो की सायली अर्जुन इथे नाही आहेत. तर साक्षी म्हणते, अण्णा तिला भेटायला जाऊ नका, हवं तर तिला फोन करा, मेसेज करा, परंतु लवकरात लवकर घरी चला. तर आता अन-, महिपत शिखरे म्हणतात, बरं ठीक आहे. आता महिपत शिखरे प्रियाला मेसेज करतात आणि म्हणतात, सुभेदारांचं जोडपं कुठे दिसत नाहीये, त्यांच्यावर लक्ष ठेव, त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेव आणि जर काही वेगळं जाणवलं तर मला लगेच फोन करायचा आहे. तर त्यानंतर महिपत शिखरे म्हणतात, अगं पण आपण थांबूयात ना. साक्षी म्हणते, अण्णा म्हणाले आहे ना मी की आता घरी जायचं आहे. महिपत शिखरे म्हणतात, अगं पण आपल्या स्टॉलचं काय? तर साक्षी म्हणते, अण्णा अहो तुमची माणसं आहेत ना इथे, ती बघतील ना काय ते, प्लीज अण्णा तुम्ही घरी चला. आता साक्षीच्या बोलण्यापुढे महिपत शिखरेंचं काही चालत नाही, त्यांना नाईलाजाने घरी निघावं लागतं. तर इकडे चैतन्य स्वतःची सुटका करून घेण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु प्रतापराव काही चैतन्याची सुटका होऊ देत नाहीत. आता चैतन्य आणि प्रतापराव ज्या ठिकाणी उभे असतात त्यांच्या तिथूनच आता साक्षी आणि महिपत शिखरे जात असतात. आता चैतन्याची नजर चुकवत ते दोघंही तिथून निसटून गेलेले असतात. चैतन्य पाहतो तर त्याला महिपत शिखरे आणि साक्षी कुठेही दिसत नसतात. चैतन्य मनाशीच म्हणतो की हे महिपत शिखरे आणि साक्षी कुठेच का दिसत नाहीयेत. तर इकडे महिपत शिखरे आणि साक्षी मात्र गाडी घेऊन तिथून निघून गेलेले असतात. आता चैतन्य म्हणतो, काका मी आलोच, खूप महत्त्वाचं काम आहे, असं म्हणत चैतन्य कसाबसा तिथून निसटलेला असतो. आता प्रतापराव त्याला आवाज देण्याचा प्रयत्न करतात, परंतु चैतन्य काही थांबत नाही. प्रतापराव म्हणतात, असा काय हा मुलगा अचानकच निघून गेला आणि कल्पना कुठे दिसत नाहीये, कुठे असेल कल्पना? तर दुसरीकडे आता चैतन्य बाहेर येऊन पाहतो, परंतु महिपत शिखरे आणि साक्षी कुठेही दिसत नाहीत आणि म्हणूनच चैतन्य अर्जुनला पुन्हा एकदा फोन करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु अर्जुनला आपला फोन येत आहे हे काही माहीत नसतं. मोबाईल सायलेंटवर असल्यामुळे अर्जुनला काही फोनचा आवाज ऐकू जात नाही. सायली अर्जुन प्रत्येक वस्तू चेक करून पाहत असतात, परंतु लॉकेट काही हाती सापडत नाही. इकडे मात्र चैतन्य त्यांना फोनवर फोन करण्याचा प्रयत्न करत असतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये शेवटी अर्जुन आणि सायलीच्या प्रयत्नांना यश मिळालेलं असतं. सायली अर्जुनला लॉकेटचा अर्धा भाग मिळालेला असतो आणि शेवटी एस हे लॉकेट पूर्ण झालेलं असतं. आता सायली आनंदानेच अर्जुनला मिठी मारते आणि म्हणते, आपला शोध संपला आहे, आपल्याला हवा असलेला पुरावा हाती लागला आहे. अर्जुन म्हणतो की हो, गेली दोन वर्ष ज्या केससाठी आपण जीवाचं रान केलं, मधुभाऊंना सोडवण्याचा प्रयत्न केला, ती केस आता लवकरच संपणार आहे. फक्त तीस दिवस, तीस दिवसामध्ये आपल्याला हवे असलेले सर्व पुरावे आणि हा महत्त्वाचा पुरावा कोर्टात सादर करून आपण आता मधुभाऊंना निर्दोष सोडवू शकतो. तर सायली म्हणते की हो, आता तो क्षण जवळ आला आहे. आता अर्जुन त्या लॉकेटचा वापर करत साक्षीला कशा प्रकारे जन्मठेप घडवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि तुमच्या भरभरून प्रतिसादाबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.